शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 10 ऑगस्ट 2025चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज पारनेर येथे किती कांदा गाण्याची आवक ही दाखल झालेली आहे, कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. आज पारनेर येथे एकूण 5696 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली आहे. गेल्या बाजाराच्या तुलनेत आज आवक ही घटलेली आहे. आज पारनेर येथे काही सुपर लॉटला 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तसेच एक नंबर क्वालिटीचा कांदा 1300 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 1100 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. 3 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 900 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 4 नंबर क्वालिटीचा कांदा 200 रुपयांपासून 500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. आणि गोलटा गोलटी कांद्याला आज 900 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे पारनेर येथील बाजारभाव पाहता बाजारभाव स्थिर असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.